जगत वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुराम ही प्रभू दिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनाथ सनाथ करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्रादि यदि प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना. दासोपंत घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना. बालोन्मत्त पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करविरी भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना. तुळजापुरी कर शुद्धी तांबूल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरणारी गुरु तुम्हीच ना. विप्र स्त्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपादवल्लभ नरसिंह सरस्वती करंज नगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपुनी मौन धरियले तुम्हीच ना. मौजी बंधन वेद वधूनी जननी सुखवली तुम्हीच ना. चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊन तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरुवदनी तीर्थ गमले तुम्हीच ना. माधवरण्य कृतार्थ केला आश्रम देऊन तुम्हीच ना. पोटशुळाची व्यथा हरोनी विप्र सुखविला तुम्हीच ना. वेल उपटुनी विप्रादितला हेमकुंभ गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्त वत्सला तुम्हीच ना. विप्र स्त्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना. हीन जीवा वेद पाठी केला सजीव करुनी तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबर ही वास्तव करुणी तुम्हीच ना. भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच ना. ब्रह्ममुहूर्ते संगमिस्थानी अनुष्ठानिरत तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुणी राहता मध्यान्नी मठी तुम्हीच ना. ब्रह्म राक्षसा मोक्ष देऊनी उद्धारिले मठी तुम्हीच ना. वांज मैशे दुधविले फुलविले शष्क काष्ट गुरु तुम्हीच ना.
नंदी नामा कुष्टा केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रमा विश्वरूप देऊनी कुशमी ग्रामी तुम्हीच ना. अगणित दिदले धान्य कापुनी क्षुद्र शेत गुरु तुम्हीच ना. रत्नाईचे कुष्ठ दवडिले निर्दे वर्णित तुम्हीच ना. आठई ग्रामी भिक्षा केली दीपावली दिन तुम्हीच ना. भास्कर हस्ते चार सहस्रा भोजन दिदले तुम्हीच ना. निमिष मात्रे तंतुक नेला श्रीशैलासी तुम्हीच ना. स्वयंदेव काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना. चांडाळा मुखी वेद वदविले गर्वहराया तुम्हीच ना. साठ वर्ष वांजेसी दिदले कन्या पुत्र तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पूजनी नरकेशरी गुरु तुम्हीच ना. माहूरचा सतीपती उठवुनी धर्म कथिला तुम्हीच ना. रजकाचा यवन राज बनवुनी उद्धारिला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील वदले तुम्हीच ना. कर्दळीवनीचा बहाणा करुनी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका दृश्य देऊनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. विठामाईचा दास मूढ परी अंगीकारिला तुम्हीच ना. आत्मचिंतनी रमवा निशिदिन दीनानाथ गुरु तुम्हीच ना. जगतवंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रेय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना. भवभयवारण तुम्हीच ना.